seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण बघतो की उत्तर भारतामध्ये एक WD आहे. नवीन WD Afghanistan मार्गे येण्याच्या मार्गावर आहे. महाराष्ट्रामध्ये आणि मध्य भारतावर मुख्यत्वे करून आता आज मात्र ढगाळ परिस्थिती वाढू लागली आहे. बंगालच्या उपसागराच्या आणि अरबी समुद्राच्या दक्षिणेला, श्रीलंकेच्या आजूबाजूने आता ढगाळ परिस्थिती वाढते आहे. आज महाराष्ट्रामध्ये बीड, लातूरच्या उत्तरेला, धाराशिवच्या उत्तरेला, बीड जिल्ह्यामध्ये थोड्याफार प्रमाणात, जालना, अकोला, वाशिममध्ये ढगाळ वातावरण तयार झालेलं आहे. काही प्रमाणामध्ये जळगाव जिल्ह्यात ढगाळ परिस्थिती वाढली आहे. पुणे जिल्ह्यात अहिल्यानगरमध्ये, साताऱ्यामध्ये देखील ढगाळ परिस्थिती वाढली आहे. थोडी पावसाची परिस्थिती सांगलीच्या दक्षिणेला निर्माण होऊ शकते अशी परिस्थिती आहे. कोकण किनारपट्टीला देखील मुंबई, रायगड आणि रत्नागिरीमध्ये ढगाळ परिस्थिती आहे. परंतु प्रत्यक्ष पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण हे केवळ धाराशिवच्या उत्तरेला आणि बीड जिल्ह्यामध्ये, थोडंफार सांगलीच्या दक्षिणेला आहे. आपण जर बघितलं की भारतीय हवामान खात्याचा जो अंदाज होता त्यामध्ये जवळपास उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा, त्यानंतर या ठिकाणी थोडी ढगाळ परिस्थितीचा अंदाज देण्यात आला आहे. विरळ पावसाची शक्यता वर्तवली होती आज 31 तारखेला. तर गुजरातमध्ये हीट वेव्हचा अंदाज देण्यात आलेला होता. उद्या मात्र आपण बघतो की पावसाळी अंदाज महाराष्ट्रामध्ये द्यायला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रातील काही भागात ऑरेंज अलर्ट हे भारतीय हवामान खात्याकडून देण्यात आलं आहे. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये ऑरेंज अलर्ट हा जवळपास 2 तारखेला देखील देण्यात आलेला आहे. 3 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे. मध्य भारतापर्यंत पावसाळी अंदाज देण्यात आलेला आहे. हे वातावरण थोडं मराठवाडा, विदर्भाकडे सरकण्याची शक्यता 4 तारखेला आहे. त्यानंतर मात्र याचा प्रभाव कमी होऊ शकतो. आपण महाराष्ट्राचा मॅप जेव्हा बघतो तेव्हा आपल्याला स्पष्टपणे दिसतंय. आपण बघतो 1 तारखेला जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिक, अहिल्यानगर आणि पुणे या जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे आणि काही अंशांनी या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे.
हा अलर्ट पुणे, सातारा, छत्रपती संभाजीनगर आणि जालन्यासाठी 2 तारखेला देखील आहे. 3 तारखेपासून महाराष्ट्रातील वातावरण कमजोर होणार आहे. 4 तारखेला मात्र हे थोडं विदर्भाच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. आपण बघतो GFS मॉडेलनुसार उद्या 1 तारखेला 42 अंश सेल्सिअसपर्यंत पारा विदर्भात जाऊ शकतो. 40 अंशाचा पारा महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी असू शकतो. पावसाळी वातावरण हे 3 तारखेला दाखवण्यात आलं आहे. GFS मॉडेलनुसार 4 तारखेलाही पावसाळी वातावरण आहे आणि 5 तारखेलाही पावसाळी वातावरण आहे. थोडं कोकण किनारपट्टी 6 तारखेपर्यंत वातावरणात दाखवण्यात आलेलं आहे. त्यानंतर मात्र पुन्हा एकदा उष्णतेची लाट वाढणार आहे. यामध्ये राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र असं 42 अंशाच्याही पुढे तापमान जाऊ शकतं असं दिसतंय. त्यामुळे उष्णतेची लाट ही 7-8 तारखेला निर्माण होऊ शकते. आणि आपण बघतो की जवळपास 44-45 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राजस्थानच्या पश्चिम भागामध्ये जाऊ शकतं. त्यामुळे उष्णतेची लाट आता लवकरच महाराष्ट्रात सक्रिय होईल 7 तारखेनंतर असं स्पष्ट दिसू लागलं आहे. उद्या काही विशेष वातावरण GFSने दाखवलेलं नाही, मात्र 2 तारखेपासून हे वातावरण तयार होण्याचा अंदाज दिला आहे. 3 तारखेला देखील हे वातावरण असण्याची शक्यता महाराष्ट्रामध्ये आहे. 4 तारखेला देखील GFS मॉडेलने जोरदार पावसाळी वातावरण कर्नाटक राज्यामध्ये दाखवलं असून त्याचा काही प्रभाव महाराष्ट्रातही असू शकतो. दक्षिण भारतामध्ये पावसाळी वातावरण हे 5 तारखेला देखील असणार आहे. 6 तारखेपर्यंत बंगालच्या उपसागरात एक चक्राकार स्थिती निर्माण होण्याचा अंदाज कायम असला तर ती फार प्रभावी होईल असं वाटत नाही. यावर्षी GFS मॉडेलने सुद्धा महाराष्ट्रात पावसाचा अंदाज दिलेला होता आणि त्यानुसार पाऊस झालेला देखील आहे. ECMWF मॉडेलने आपल्याला उद्या महाराष्ट्रामध्ये विरळ पावसाचा अंदाज दाखवला आहे, त्यामुळे ही परिस्थिती निर्माण होऊ शकते. हे पावसाळी प्रमाण थोडं 2 तारखेला वाढण्याचा अंदाज आहे आणि यामध्ये मुख्यत्वे करून अमरावती, अकोला, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीड, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागावर त्याचा प्रभाव असण्याची शक्यता आहे. हे वातावरण 3 तारखेलाही असणार आहे. 3 तारखेला थोडं विदर्भाच्या दिशेने ते सरकेल, त्यामुळे परभणी, बीड, नांदेड, वाशिम, हिंगोली, नागपूर या काही भागात याचा प्रभाव असू शकतो. शिवाय थोडं वातावरण दक्षिण कोकणात रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये असण्याची शक्यता आहे.
ECMWF मॉडेलने मात्र महाराष्ट्रातील वातावरण 4 तारखेनंतर कमजोर होण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. आत्ताच्या अंदाजानुसार आपल्याला नाशिक, पुणे, अहिल्यानगरचा काही भाग, बीड, परभणी, अकोला, नांदेड या काही भागात पावसाचा अंदाज दाखवला आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये काही, कोल्हापूरच्या भागातही पावसाळी अंदाज दाखवला आहे. प्रत्येक दिवशी या अंदाजात बदल होत गेला. सुरुवातीला अतिशय चांगल्या प्रकारचं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवलं गेलं, परंतु त्या प्रमाणात आत्ता तरी वातावरण तयार होईल असं वाटत नाही. परंतु तरी देखील स्थानिक वातावरणासाठी अतिशय पोषक स्थिती महाराष्ट्रामध्ये तयार झालेली आहे. त्यामुळे ठिकठिकाणी पावसाचा अंदाज कायम आहे. आपण सध्याच्या स्थितीत जर बघितलं तर अकोला, अमरावतीच्या काही भागामध्ये सध्या पावसास पूरक वातावरण तयार झालेलं आहे. अहमदनगरच्या आजूबाजूने थोडं वातावरण आहे. म्हणजे एकूणच थोडं पोषक अशा प्रकारची स्थिती महाराष्ट्रात आता बनू लागली आहे आणि हे स्थानिक वातावरण आहे. या वातावरणात उद्या वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे थोडं जळगाव जिल्ह्यामध्ये उद्या ढगाळ परिस्थिती, विरळ पावसाचं वातावरण, नाशिक जिल्ह्याच्या काही भागात अतिशय तुरळक पावसाळी वातावरण असणार आहे. उद्या थोडा अहिल्यानगर, बीड, पुणे, अकोला, अमरावती, वाशिम या भागामध्ये थोडं ढगाळ परिस्थिती आणि पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं. आपण रात्री देखील बघू शकतो की थोडं काही ठिकाणी हलक्या सरी महाराष्ट्रामध्ये होऊ शकतात. 2 तारखेला देखील आपण बघतो की नाशिकच्या काही भागामध्ये, पुण्याच्या काही भागामध्ये, साताऱ्याच्या काही भागामध्ये, अहिल्यानगरच्या पश्चिमी भागामध्ये, जळगाव जिल्ह्याच्या काही भागामध्ये विरळ पाऊस होऊ शकतो. थोडं 2 तारखेला नाशिक, मालेगाव ते अहिल्यानगर, पुणे, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्गपर्यंत एक वातावरण तयार होण्याचा अंदाज तयार झाला आहे आणि हा अंदाज पुढे अकोला, अमरावती, अगदी वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, बीडच्या काही पूर्व भागामध्ये, छत्रपती संभाजीनगर ते मालेगावच्या दरम्यान किंवा अहिल्यानगरच्याही काही भागामध्ये हे वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे पावसाळी परिस्थिती 2 तारखेला रात्री देखील असण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये याचा चांगला प्रभाव देखील पडू शकतो, कारण हे वातावरण 3 तारखेला थोडं विदर्भाच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे आणि 3 तारखेलाच खास करून बीड, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर याही भागात थोडं वातावरण निर्माण करू शकतं.
मुख्य पावसाचा जो प्रभाव महाराष्ट्रात निर्माण होणं अपेक्षित आहे तो सध्या तरी तेवढा जोरदार होईल असं वाटत नाही, परंतु स्थानिक वातावरण किती पूरक ठरतं आहे प्रत्येक ठिकाणी त्यावर हा पावसाचा प्रभाव निर्माण होणार आहे. आणि साधारणपणे 4 तारखेपर्यंतच हे वातावरण आहे. आता मात्र 5 तारखेपासून हे वातावरण कमजोर होण्याचा अंदाज सर्वच मॉडेल देऊ लागले आहेत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.